Hello friends, welcome back to our YouTube channel. तर मित्रांनो, आज आम्ही पनवेलमधील गाडेश्वर धरण येथे जाण्याचा प्लॅन बनवला आहे, जे की पनवेलपासून 16 किलोमीटर अंतरावर आणि आमच्या गावापासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. गाडेश्वर धरण हे एक पनवेलमधील आकर्षक ठिकाण आहे, म्हणून आज आपण जात आहोत हे धरण एक्सप्लोअर करण्यासाठी. तर तुम्हाला पुढे दिसतच असेल, हा आहे गाडेश्वर शिव मंदिर आणि याच मंदिराच्या नावावरून पुढे असलेल्या धरणाला गाडेश्वर धरण असे नाव पडले. अशा प्रकारे भगवान शंकराचं दर्शन घेऊन आपण निघालो आहोत गाडेश्वर धरण बघण्यासाठी. पुढे मंदिरापासून थोडे अंतर पार करून आपण पोचणार आहोत धरणाच्या मेन एंट्री गेटवर. पावसाळा चालू असल्यामुळे इथे आत जाण्यात बंदी होती, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की हा धरण आपण बाहेरून एक्सप्लोअर करूया. गाडेश्वर धरणाच्या आत जाता आले नाही, परंतु धरणातून बाहेर येणारा पाण्याचा प्रवाह खूप जास्त होता, त्यामुळे हे एक धरणाच्या बाहेरील सौंदर्य मनाला मोहक करणारे होते. तुम्ही पाहत असाल, काही पर्यटक इथे आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करताना दिसत आहेत. आणि मग आम्ही सुद्धा तिकडे गेलो आणि इकडच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत राहिलो. तुम्ही पाहू शकता, इथे असलेल्या स्वच्छ आणि सुंदर खडकांवर बसून आपण या वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. आम्ही सुद्धा इथल्या पर्यावरणाचा आनंद घेतला आणि निघालो घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हे आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.